मित्रांनो नमस्कार, मी आहे आता उभा NMK 1 golden या सीताफळीचे 110 झाडं लावलेले आहेत आणि या बागेमध्ये आता उभा आहे. त्यापैकी 100 झाडे या ठिकाणी जगलेले आहेत. हे वर्ष तिसरं आहे आता. तर मी यामध्ये मेच्या 25 तारखेला या झाडांची छाटणी केली होती. कळी याला चांगली लागली होती, परंतु अति पावसामुळे याला कळी ड्रॉपिंग झालेली आहे आणि आता याला बिलकुलच फळं पकडलेले नाहीत. तर एक प्रयत्न म्हणून मी आता प्रत्येक झाडाचा या ठिकाणी शेंडा कट करणार आहे. हे बघा, या ठिकाणी हा शेंडा कट करणार आहे. परत कळ्या येण्याचे चान्सेस आहेत, बघूया आता काय होतंय. हे या पद्धतीनं असं नखानं या ठिकाणी हे असं शेंडे खुडणार की जेणेकरून परत या ठिकाणी कळी पकडू शकते. थोडे दिवसांनी याचा आपण व्हिडिओ मी आपल्याला देईल, जर कळी पकडली किंवा काय झालं तर. धन्यवाद.